दोन दिवस व्हिडिओ आले नाही, त्याचं कारण हे सगळ्यात मोठं कारण आहे. माझ्यासोबत हे दिसत आहेत माझी फॅमिली, म्हणजेच माझी काकू आणि तिचे मुली पुण्यात आले होते. गावाकडून आलं आलेले असल्यामुळे त्यांना कुठेतरी बाहेर घेऊन जायची माझी पण इच्छा होती आणि अशा या पी एम पी एल बसमध्ये गेलो. बसमध्ये प्रवास मला खूप आवडतो. अचानक ब्रेक दाबतात, या सगळ्या गोष्टी होत असतात आणि हे करत करत या सुंदर अशा गार्डनमध्ये मी आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही हे जे गार्डन आहे पुण्यातील फेमस गार्डन आहे, पु ल देशपांडे गार्डन. इथेच याच याच गार्डनमध्ये झालं होतं दुनियादारीची शूटिंग. खरंच ही जपान थीम आहे. इतकं सुंदर गार्डन आहे, आल्या आल्या वाटलं नव्हतं, इतकं क्लीन होतं आणि तिकीट तर काय पाच रुपये फक्त. इतकं सुंदर गार्डन होतं. आल्या आल्या असा मी व्ह्यू बघून शांत थबकले, कारण मी आजपर्यंत जन्मल्यापासून आजपर्यंत गार्डन मला आवडायचं नाही. मी म्हणायचे काय बघायचं गार्डनमध्ये, बघायचे बघायचे इकडे तिकडे लोकं असतात. पण खरंच हा गार्डन इतका सुंदर आहे. जसं आपण मी विचार केला होता की असं छोटंसं तलाव असावं आणि पाय सोडून आपण त्याच्यात बसावं, असाच हा गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये हे फाउंटन देखील आहे आणि ते मासे देखील आहे. ते बघा एवढा मोठा मासा आहे, आला की नाही, भीती वाटते मला माशांना बघून. चला असो, अशा प्रकारे या गार्डनचं सुंदर दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे. खरंच इतकं सुंदर आहे ना, मोहक आहे आणि म्हणजे असं एक विचार केला होता तसं आहे. आणि इथे माझं काही फोटो सेशन सुरू होतं. आपल्या काही असतात ना आपल्याला आवड, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवेनच फोटो पण मी कसे काढलेत. तर अगोदर आपण गार्डन फिरून घेऊयात आणि मग मी माझे फोटो तुम्हाला दाखवेन. इथे काय फाउंटन सुरू होतं, मी चालले होते मस्त आणि त्यांना कामाला लावलं होतं की मला व्हिडिओ पोस्ट करायचे, तुम्ही व्हिडिओ काढा. अशा प्रकारे मी चालत चालत चालले आणि एक तिथे पाणी आहे, पाण्याच्या इथे पाय सोडून बसण्यासाठी पण जागा होतं पाण्यामध्ये. मुली काही ऐकल्या नाही, त्या साईडला काकू बसले आणि या साईडला आम्ही. आणि ॲट the end बागेच्या इथे असं पायऱ्या चढून जाण्यासाठी टॉपला होतं, म्हणजे तिथून सगळा बाग कशी दिसते, गार्डन कसं दिसतं, या सगळ्या गोष्टीचा व्ह्यू आपल्याला मनसोक्त घेणं घेता आलं असतं. पण वाटत देखील नाही. म्हणजे तो जो रोड आहे स्वारगेटपासून जो सिंहगड रोड आहे, या रोडला असा सुंदर बाग असेल कधी वाटलं देखील नव्हतं की बाबा किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. इतकी तिथे गर्दी असते त्या रोडला, एवढ्या धकाधकीच्या जीवनाच्या आतमध्ये, म्हणजे म्हणतात ना एवढ्या दगदगीच्या त्या रोडला आतमध्ये एवढं सुंदर शांत बाग असेल असं वाटलं देखील नव्हतं. आणि आम्ही ऑड डेमध्ये गेलो होतो. वीकेंड असलं की मला वाटतं गर्दी असेल, पण मस्त होतं बाग, मला खूप आवडलं. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आला नसाल तर या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. हां, व्हिजिट करताना जर तुम्ही एक गोष्ट इथे चूक करत असाल तर ती करू नका, कारण खायचं प्यायचं इथे आणू नका. काउंटरवरती आपले बॅग चेक होतात, खायचं प्यायचं इथे अलाउड नाही आहे. पाणी देखील खूप स्वच्छ आहे माहिती का इथलं. पण वाहतं पाणी आहे. ही सगळी मजा झाल्यानंतर इथे मुलीला खेळायचं होतं. म्हणले लहान मुलांना खेळण्यात खूप आवड असते. मग इथे आले आणि हे दोघी झोका खेळत होते आणि त्यांच्यासोबत मी पण माझं थोडंसं बालपण आठवलं आणि मीही झोका खेळायला लागले. तर अशा प्रकारे कालचा दिवस मस्त गेला. थोडा व्हिडिओ टाकायला लेटच झाला. त्यानंतर बाहेर आलो की नाही अशी मस्तपैकी कच्ची दाबेली आणि पाणीपुरीवरती ताव मारला आणि अशा प्रकारे दिवस एंड केला. त्याच्यानंतरनं मी ओला कॅब बुक केली आणि ओला करून घरी आलो, कारण लगेचच त्यांना निघायचं होतं. आणि आता माझे फोटो सेशन बघा.